नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये, वेदना मनाच्या. सरिता आणि अशोकच्या लग्नाला जवळजवळ पंचवीस वर्षे झाले होते. गरिबी संसारा करताना अनेक अडचणीचा संघर्ष करावा लागत होता. लहान सहान नोकऱ्या करून घर चालवणे अवघड झाले होते. आर्थिक परिस्थितीला सामोरे जाताना दिवसांची नोकरी करून रात्रीची सुरक्षा रक्षकाची नोकरी करावी लागत होती.
त्यामुळे घर भाडे व घर खर्च काटकसर करून केला जात होता. त्याच गरिबीत त्यांना दोन मुले झाली होती. लहान वयातच खूप समजदार होती. कोणत्याही खाण्याच्या वस्तूसाठी कधी हट्ट करत नव्हते. जणू काही त्यांना आईच्या गर्भात असतानाच आपल्या गरिबीची चाहूल लागली होती काय, असा प्रश्न पडत होता. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवतच नव्हता, कारण लहान सहान आजार ते बिनधास्तपणे त्यांच्या प्रतिकारशक्तीच्या जोरावर गरिबीच्या चटक्यामुळे सहन करायचे. फार फार तर एक दोन रुपयाची मेडिकलची गोळी औषध म्हणून आणावी लागायची. कितीतरी वर्ष गरिबीत हे असंच चालायचं. खाजगी शाळेत ते शिक्षण असताना दोघेही फार हुशार होते. अभ्यासवृत्तीमुळे ते कधीच नापास होत नव्हते. कधीकधी शाळेच्या फीसाठी दागिने गहाण ठेवायला लागायचे. एकदा ठेवले की सोनाराला पैसे वापस जात नव्हते. त्यामुळे व्याज व मुद्दल एकत्र झाले की दागिने स्वस्तात व मातीमोल भावात सोनार घेत असे. त्यावर शिक्षणाचा अभाव असल्यामुळे किती ग्रामवर किती पैसे येतात तो हिशोबसुद्धा कळत नव्हता. त्यातच सगळे दागिने संपले. अशा परिस्थितीत मुले वाढवली होती. स्वतःच्या जगण्यासाठी बचत म्हणून दोन तीन लाख सरकारी बँकेत एफ डी म्हणून ठेवली होती. ती भविष्याची व वृद्ध काळाची तरतूद होती. मुले शिकून शहाणी झाली होती, ताकदीने व शिक्षणाने, आणि मोठी झाली होती. त्यांची उच्च शिक्षण घेतल्यामुळे दोघांनीही सरकारी नोकरी लागली होती. पण गरिबी त्यांना माहीत होती. त्यामुळे पैशाचे नियोजन त्यांच्याकडे होते. स्वतःच्या पगारीचा हिस्सा स्वतःच्या नावावर ठेवत होते. आईवडिलांच्या जीवावर मोठी झालेली मुलं आईवडिलांना तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही खर्च करताना आम्हाला विचारून करा असं बोलू लागली होती. त्यात आईवडिलांचं भांडण होत असे.
मुलांना आई हवीशी वाटत होती, बाप नको होता. त्यांची मालमत्ता पाहिजे होती, पण घरात तो नकोसा होत होता. आईवडिलांचे भांडण किरकोळ असायचे, पण मुलांना ते मोठे वाटायचे. ते बापाला जेवण देऊ नका, पाणी देऊ नका, त्यांना अंथरूण टाकून देऊ नका, त्यांचे कपडे धुवू नका अशी बोलू लागली होती. त्यामुळे आईला प्रश्न पडला होता की नेमकं ऐकायचं कुणाचं. तिला मुलंही हवी होती आणि नवरासुद्धा.
मुलांच्या भांडणात तिची घुसमट झाली होती. तिला काय करावे ते कळत नव्हतं. शेवटी भांडण इतके इकोपाला गेले की आईवडिलांचा घटस्फोट घेण्याची वेळ आली होती. दिवस व वार ठरल्यामुळे आईवडील, दोन मुले व तिच्या मैत्रिणी आल्या होत्या. वकिलांसमोर बोलणी सुरू झाली. आईवडिलांनी पंचवीस वर्षाचा केलेला संसार मोडणार होता. आईवडिलांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. जुन्या आठवणी जाग्या करत होत्या. दोघांच्या मनात ते नकोसे होते. शेवटी टोकन देऊन वकिलांनी सहा हजार रुपये दिले. मालमत्ता विभागणी बोलणी झाली होती. सहा महिन्यांनी दोघे कायमचे वेगळे होणार होते. हे सगळं पाहून जगून उपयोग नाही असे दोघांना वाटू लागले होते. पण मात्र मुलांना आईवडिलांच्या दुःखांशी, भावनांशी काही घेणं देणं नव्हतं. तिच्या जीवनसाथी कायमचा सुटणार होता म्हणून ती सतत रडत होती आणि बापसुद्धा सतत रडत होता. हल्लीच्या पिढ्या संवेदनशील होत आहेत. शेवटी नवऱ्याने कणखर होऊन भूमिका घेतली. त्वरित निर्णय बदलला. वकिलाने घटस्फोट घेण्याचा निर्णय थांबवला. आता परत या निर्णयाने जीवनात आनंद निर्माण झाला. त्यांचे वाद शांत झाले. मोडणारा संसार थांबला. एकाकीपणा काय असतो हे माहीत झाले. त्यांच्या भावनांची कदर केली पाहिजे हे शिकायला मिळाले. शेवटी पती व पत्नी हे एकमेकांना म्हातारपणाचे सर्वात मोठे आधार असतात. आयुष्यात जीवनसाथी शेवटपर्यंत असावा तरच या जगण्याची मजा आहे, अन्यथा दुःखाशिवाय दुसरे काहीच नाही. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि कथा जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.